धायरी सिंहगड रस्ता पुणे येथे शिववंदना मित्र परिवार धायरीतर्फे बाजीराव पेशवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या छत्रपतींचे निष्ठावंत सेवक बाजीराव पेशवे या विषयावरील जाहीर व्याख्यान उत्साहात व तुडुंब गर्दीत संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे साहेब व प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध व्याख्याते सौरभजी करडे उपस्थित होते. यावेळी बोलताना बर्गे साहेब म्हणाले, आपण सर्वजण प्रथमतः भारतीय आहोत आणि देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची प्रेरणा आपल्याला मराठा इतिहासातून मिळते. यावेळी सौरभ करडे म्हणाले, बाजीराव पेशवे यांनी छत्रपतींवरील असीम निष्ठा वेळोवेळी प्रकट झालेली आहे. त्यांचे युद्ध कौशल्य व डावपेच शत्रूंना कधीच कळून यायचे नाही. मराठा साम्राज्याच्या अनेक शत्रूंना त्यांनी पराजित करून स्वराज्य वाढवले. यावेळी बोलताना आयोजक प्राज भिलारे म्हणाले, बाजीराव पेशवे यांचे जीवन अत्यंत प्रेरणादायी असून त्यांच्यावरील जाहीर व्याख्याने पुण्यात होत नाहीत ही खंत मनात होती, म्हणूनच पुण्यातील एकमेव जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले. जातीवादामध्ये न अडकता तरुणांनी महापुरुषांचा आदर्श ठेवून देशासाठी मार्गक्रमण केले पाहिजे, असेही ते यावेळी म्हणाले. तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद व्याख्यानास लाभला. कार्यक्रमाची समाप्ती लहान मुलींनी म्हटलेल्या शिववंदनेने करण्यात आली. धायरी व परिसरातील समाज प्रबोधन कार्यक्रमांमध्ये गेली अनेक वर्षांपासून VENKATSAI HONDA सौजन्याची भूमिका घेत आहे. VENKATSAI HONDAचे संतोष कदम हे गेल्या अकरा वर्षापासून या भागामध्ये चांगली सेवा देत आहेत. याशिवाय समाज प्रबोधन कार्यक्रमांमध्ये ते सातत्याने आग्रही दिसून येतात.
इतका नम्रपणा त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा होता. शिवाजी महाराजांनी घालून दिलेली सगळी जी काही नियमावली होती, जे काही प्रोटोकॉल होते, तेवढे सगळे त्यांनी पाळले. तुम्हाला माहितीये, वयाच्या विसाव्या वर्षी पेशवापद आलंय त्यांच्याकडे, वयाच्या विसाव्या वर्षी, आणि पुढे वीस वर्ष, अवघी वीस वर्षाची राजकीय कारकीर्द, पण उभा हिंदुस्थान पादाक्रांत केला. इतका पराक्रम. बरं, हे कुठल्या काळात केलं? ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नाहीयेत, ज्या काळामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नाहीयेत, ज्या काळामध्ये मराठ्यांमध्ये दुफळी माजवून मोगलांनी मराठा साम्राज्याचे लचके तोडायचं ठरवलेलं आहे, त्या काळात बाजीराव साहेबांनी हे राष्ट्र एकसंध राहण्यासाठी प्रयत्न केले. एकदा एका प्रांतातनं दुसऱ्या प्रांतात जात असताना बाजीराव साहेबांनी घोड्यांची दिशा बदलली आणि ते झपकन वेगाने दिल्लीच्या दरवाजापर्यंत गेले. आणि दिल्लीच्या इथं येऊन त्यांनी आसपासच्या नागरिकांना जरा थोडीशी एक हूल दिली, ज्याला आपण म्हणतो हूल दिली, त्या पद्धतीने हूल देऊन ते पुढे निघून गेले. तोपर्यंत बादशाच्या हेरांनी त्याला येऊन बातमी सांगितली की बाजीराव दिल्लीपर्यंत येऊन गेले आले.
ते गेले होते तेव्हा याला बातमी कळली, आलेत. बघा गंमत. आणि त्याच्यानंतर त्याने दरबारातल्या चार पाच शिपायांना आणि लोकांना सांगितलं. तोपर्यंत त्याचा दरबार काय औरंगजेबा इतका मोठा दरबार राहिला नव्हता. तोपर्यंत मोगल त्यांच्या लायकीप्रमाणे भिकेला लागलेले होते. परंतु त्याची जी काही चार पाच लोक होती त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही जा आणि खरंच याची खातरजमा करा की बाजीराव आलाय का. ते ते गेले आणि गेल्यानंतर त्यांनी आसपासचा सगळा प्रदेश पाहिला, त्यांना तिथे काहीच दिसलं नाही. परंतु काहीतरी इथे घडलंय याचा त्यांना अंदाज आला. सगळे परत आले. परत आल्यानंतर बादशाने त्यांना विचारलं, काय झालं, कोण आलंय, कोण थांबलंय का, बाजीराव खरंच आलाय का? त्यांच्यातला एक शिपाई जो होता ना, त्या शिपायाने त्या स्वतः एक वस्तू आणली होती कापडात गुंडाळून, ती वस्तू बाहेर काढली आणि ती वस्तू बाहेर काढल्यानंतर ती वस्तू बादशाच्या हातात दिली आणि त्या बादशाला सांगितलं, मला त्या मैदानामध्ये हे सापडलं. ते काय होतं माहितीये तुम्हाला? भाकरीचा वाळलेला तुकडा होता. आपल्याकडे शिळी भाकरी असते किंवा भाकरी जर जास्त वेळ ठेवली की ती कडक होते, ते वाळलेला भाकरीचा तुकडा तो बादशाने हातात घेतला आणि तो असा पाहिला आणि त्याच्यानंतर दरबारातलं वाक्य तुम्हाला सांगतो, तो बादशाह मुघलांचा असं म्हणाला, अशी भाकरी खाऊन रणांगण गाजवण्याचं सामर्थ्य फक्त बाजीराव पेशव्यामध्ये नक्कीच मराठी इथं येऊन गेले. अगदी इकडच्या बाजूला असलेल्या पुरंदर किल्ल्यावरती दिलेर खान आणि मिर्झा राजा चालून आला. वरती मुरारबाजी त्यांच्याशी लढला. दिलेर खानानं मुरारबाजीच्या कंठात बाण मारला, मुरारबाजी पडले पण पुरंदर पडू दिला नाही. आणि त्या दरम्यान शिवाजी महाराज ज्यावेळी तहासाठी मिर्झा राजाच्या छावणीत येऊन बसले त्यावेळी एक सतरा वर्षाचा पोरगा शिवाजी महाराजांना निहाळत होता. त्याच्या आश्चर्यानं तोंडात बोटं गेली, अरे हा माणूस काय विलक्षण आहे, याच्यासाठी या किल्ल्यावर मरायला माणसं तयार आहेत, काय पेरलंय यांनी या मातीमध्ये असं सत्व तत्व चारित्र्य चरित्र की याच्यासाठी माणसं मरतायत. तो मुरारबाजी मेला, या वज्रगडावरचे मराठे मेले, या पुरंदरवरचे मराठे मेले. म्हणून तो जो सतरा वर्षाचा सैनिक होता मिर्झा राजाच्या छावणीतला, व शिवाजी महाराजांच्या प्रेमात पडला. आणि मग पुढे शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्याला कैदेत अडकले त्यावेळी हा सतरा वर्षाचा पोरगा देवगड नावाच्या एका गावात होता. आपलं कोकणातलं देवगड नाही, असा व्हायबल झाला होता, तो संभ्रमित झाला होता. आणि एक दिवस त्याच्या भावाबरोबर असताना त्याला बातमी समजली, त्या पोराला, त्याचं वय त्यावेळी अठरा एकोणीस वर्षाचं होतं, की आग्र्याच्या कैदेतून शिवाजी महाराज पळाले. ते पळाले ऐकल्याबरोबर त्यांनी गरुड भरारी घेतली. ऐकल्याबरोबर तो आनंदाने हर्षोल्लासित झाला, घोड्यावर बसला. त्याच्या भावाचं नाव होतं अंगदराय. अंगदरायला म्हटला, मी चाललो. अरे कुठे चालला? म्हटला, मी त्या राजाकडे चाललो ज्यांनी या औरंगजेबाची सत्ता उलती पलती करून टाकली आणि त्याच्या हातातनं सुटला. आणि तो निघाला, दौडत दौडत आला राजगडावर. त्याचं नाव छत्रसाल बुंदेला, लक्षात ठेवा. हा छत्रसाल आला अठरा वर्षाचा, महाराजांच्या पुढ्यात बसला आणि महाराजांना म्हटला, मला तुमचा सेवक बनवा.
कारण माझ्या बापाला औरंगजेबाने मारलंय. मी राजा होतो, माझा बाप राजा होता, आम्ही बुंदेले आहोत, आम्ही रजपूत आहोत. खून की बूंद बूंद से धरती को नहलाने वाले हम बुंदेले हैं. पण माझ्या बापाला औरंगजेबानी धंदेले नावाचे मारेकरी घालून मारला. मला त्याचा सूड उगवायचा आहे. मी लहान होतो म्हणून भाकरीसाठी औरंगजेबाच्या नोकरीत होतो. ए शिवाजी राजा, मला तुझ्या नोकरीमध्ये घे. महाराज आहेत ना, ते जे म्हटलेलं आहे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे, हे का म्हटलंय? महाराज कसे बोलायचे, महाराज कसे चालायचे आणि सलगी कशी द्यायचे, काय राजनीती करायचे, जाणता राजा, राजकीय पटलावरची उत्तम जाण असलेला राजा काय होता? शिवाजी महाराज त्याला एका क्षणात म्हणू शकले असते, अरे रजपूत आहे, बुंदेला आहे, लढायला ये माझ्याकडे, माझ्या सैन्यात पंचहजारी मनसबदार करतो, एका किल्ल्याचा किल्लेदार करतो. नाही केलं. शिवाजी महाराजांनी त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि राजगडावर उठले आणि म्हटले, छत्रसाल, तुझं राज्य होतं ना, ते तू निर्माण केलं पाहिजे. जसं दक्षिणेत मी माझं राज्य निर्माण केलं तसं तू आल्या पावली परत जा आणि बुंदेलखंडात जाऊन तुझं स्वराज्य निर्माण कर, तुझ्या पाठीशी मी आहे. आणि त्यांनी स्वतःची तलवार छत्रसाल बुंदेलाला दिली, छत्रसालाला आशीर्वाद दिला. त्याच्या मागचा उद्देश काय माहितीये? औरंगजेबाला जर देश जिंकायचा असेल तर शिवाजी नावाचा एक अडथळा होता, छत्रसालनी बुंदेलखंड स्वतंत्र केला तर औरंगजेबाला दुसरा अडथळा निर्माण होईल हिंदू सत्तेचा, म्हणून त्याला तिकडे पाठवून दिला. फार सुंदर प्रसंग होता इतिहासातला. अठरा वर्षाचा छत्रसाल शिवाजी महाराजांनी घेतलेली तलवार घेऊन निघाला, घेऊन या समशेर स्फूर्तीची रणी झुंजण्या गेला, शिवछत्रपतींनी बुलंद केला छत्रसाल बुंदेला, छत्रसाल बुंदेला. आणि मग तो छत्रसाल गेल्यावर त्यांनी स्वतःचं राज्य निर्माण केलं. शेवटपर्यंत शिवाजी महाराजांना आदर्श ठेवून तो लढला. त्यांनी आत्ता योगी आदित्यनाथांचा जो मतदारसंघ आहे तो पूर्ण मतदारसंघ बुंदेलखंड, मऊ, आग्रा इथपर्यंत धडक मारली, पन्ना जिंकलं. आणि हे सगळं बुंदेलखंडात साम्राज्य उभं राहिल्यानंतर काय झालं माहितीये? आज कुणावर व्याख्यान आहे? त्यांची कारकीर्द इथं चालू होती बाजीरावांची, आणि त्या कारकिर्दीमध्ये छत्रसाल बुंदेला वय झालं होतं त्याचं, म्हातारा झाला होता तोपर्यंत तो. त्यांनी शिवाजी महाराजांच्या मरणाची दुःखद बातमी पचवली होती, संभाजी महाराजांची हत्या पचवली होती. औरंगजेब त्याच्या राज्यातनं महाराष्ट्राकडे चालत जात असताना त्याचंही राज्य त्यांनी तुडवलं होतं. औरंगजेबाच्या विरुद्ध दोन हिंदू सत्ता उभ्या राहिल्या होत्या, एक हिंदवी स्वराज्य आणि बुंदेलखंड. ही पुण्याई शिवाजी महाराजांची होती.